एकदा काय होते माहिती आहे का, की देव असा पृथ्वीवर येतो असा, आणि पृथ्वीवर आला की त्याला तहान लागते. आता तहान लागल्यावर तो त्या कावळ्यासारखा इकडं बघ तिकडं बघ, कुठं पाणी मिळेल कुठं मिळेल म्हणून वन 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 भटकत राहतो असा. आणि मग तो शोधत शोधत एका गावाच्या जवळून जात असतो. तर तिथं काय होते माहिती आहे का, एक दूधवाला दूध विकायला जाऊ लागलेला असतो. आणि त्याच्या म्हणतो, हा अरे लय तहान लागली राव म्हणतो, जा गिलासभर तरी दूध दे म्हणतो. ते म्हणतो, हा दूध कुठं असं असंच फुकट मिळतंय काय म्हणतो, वाटीभर तरी दे म्हणतो. नाही राव म्हणतो, देत नाही म्हणतो, फुकट मिळत नाही दूध, जा तिकडं म्हणतो असा. आणि मग ते तिथून देत नाही दूध म्हणून ते जाऊ जाते निघून. मग अजून थोडं पुढे गेले की तिथे एक लग्नाची वरात असते आणि लोक नाचत असतात. आणि तिथं त्या वरातीत एक माणूस दारू वाटीत असतो तिथं. आणि मग हा त्याला म्हणतो, लय तहान लागली राव म्हणतो, गिलासभर तरी द्या म्हणतो. ते म्हणते गिलासभर काय मागतो येड्या म्हणतो, तांब्याभर पिकी म्हणतो. आणि तांब्याभर घेऊन ह्याला देते, हे गट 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 पिते, ह्याला तहान भागते. आणि मग हा त्याला आशीर्वाद देतो म्हणतो, बरं झालं बाबा म्हणतो तू दिलास ते. अहो ते दारू देणारा म्हणतो, अरे अजून पी ना म्हणतो, हवी तेवढी पी, मजा कर, नाच ना वरातीत म्हणतो असा धन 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 धन. नाही भाऊ म्हणतो, मला तहान लागली होती, आता तहान भागली माझी, धन्यवाद म्हणतो. लोक तुला शोधत शोधत तुझ्याकडे येतील, मी तुला वर देतो म्हणतो असा. आणि असं त्याला वरदान देऊन टाकतो. तेव्हापासून लोक ना दारूवाल्याला शोधत शोधत ते गावोगाव जातात असं. आणि दूधवाल्याला शाप दिला की तुझं दूध कोणी घेणार नाही, तुझं दूध तुला घरोघर जाऊन विकावं लागेल, तसा शाप दिला. तेव्हा.